अक्षत्रा ऐ काय तोंड बघ भरलंय. ए अक्षू इकडे. मिठो मिठू मध्ये शेंगा खातो. मिठो मिठो.
एवढं लिंबाचं.
किती आहे नक्षो? ए पाय भासायचं तिकडचा. हम्म? हम्म. काय खाते? चला मित्रांनो, आपण मस्त आता हे रोपं लावले. अजून अजून बरेचसे रोपं लावायचे बाकी राहिले अजून. हे सगळे डाळिंबाचे रोपं आहे. हे सगळे आपल्या मिठूचे खाल्लेले बियांचे सगळे मिठूने खाल्लेले डाळिंब असतं ते त्याचे दाणे पडले होते सगळे वावरात. आणि ते वावरातले मी रोपं काढतोय, कारण ते वावर आता नांगरायचं म्हणून. तिथे शेंगा होत्या पहिल्या, शेंगा ज्याच्यामध्ये मध्ये हे रोपं आलेली बारीक बारीक. आता आपण ते रोपं काढून ग्लासामध्ये लावतो मातीमध्ये टाकून, आणि थोडेसे मोठे झाले तर परत ते कडेकडेने लावून देऊ आपण बांधायच्या, म्हणजे थोडं चांगलं वाटेल, झाडं चांगले येतील, फळं पण येतील त्याला. हे बघा रोपं आपल्या याच्यात कसे आले दाखवतो तुम्हाला. जसं का इथेच कुठे अजून एखादं रोप भेटलेलं मला, दोन रोपं सापडले होते. हे बघा इथे एक रोप आहे. हे बघा हे डाळिंबाचं रोप आहे. आपण याच्यातून काढून घेऊ आणि आपल्या ग्लासात लावून देऊ प्लॅस्टिकच्या, जेणेकरून परत ते रिटर्न थोडं मोठं आलं चांगल्या जागेवर लावून देऊ आपण. ऑलरेडी आपण बरेचसे झाडं लावले चांगले फळांचे, त्याच्यामुळे अजून डाळिंबाचं सुद्धा होऊन जाईल, कारण जवळजवळ मिठूच्या विष्ठेतून निघलेले बिया खाता खाता असे पेरूंचे झाडाचे खूप खूप प्रमाणात पेरू आले आपल्या ह्याच्यात. हे बघा हे रोप काढले आपण. हे बघा इथं सुद्धा एक रोप आहे, हे आपण खायतो. हा एक रोप आहे अजून. हे सगळे मिठूने खाल्लेले दाणे डाळिंबाचे. आणि ते दाणे मी इकडे तिकडे फेकले असे, त्याच्यातून हे रोपं चांगले आले मस्त. आणि हे रोपं आपण मस्त एका जागी चांगल्या जागी लावून देऊ, जेणेकरून चांगला आपला बगीचा चांगला होईल. म्हणजे कडेकडेने जसे नारळाचे आंब्याचे झाडं लावले आपण, चिकूचे पण आहे तिथं, तिथं चिकू आहे, आंबा, नारळ आणि पेरूचे खूपच आले आता. हे बघा, हे पेरू झाडसुद्धा मिठूच्या तोंडातून निघलेलं आहे बियांचे पेरूच्या, खूप मोठ्या प्रमाणात झालं आहे, मोठे मोठे. सीताफळाचं सुद्धा आहे तिथे, तर सुद्धा घराच्या साईडलाच. म्हणजे हा बघा आमचा मिट्टू आता सुद्धा काहीतरी दाणा खातोय, त्याचेच इथं बिया पडून. हे बघा, जसं हे डाळिंबाचे सातारा पडलं, याचं काय बिया पडलं असं खाली खाता खाता. हे बघा पेरू झाड, पेरू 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 पेरूचं झाड, पपईचं झाड. हे बघा इथं पेरू, आपलं पपईचं झाड आहे. हे सगळे असे कडेला आले घराच्या जावला जवळजवळ. काय मिठू जे खातो तेच पडतं खाली. हे बघा सीताफळाचं आहे, पेरू पेरू पेरू, खूप पेरू आले आपल्या ह्याच्यात. दीदी तू काय टाकते आता खाली? हे बघ मस्त, हे थोडं थंडगार राहावं म्हणून कडेला भिंतीच्या आपण एरंडे झाडं वगैरे लावले मस्त छान. जवळजवळ एक वर्ष लागलं यांना उंच व्हायला. छान सावली राहिली इथं. खाली कोरफड वगैरे लावले मस्त, कोरफड आहे इथं, ऊससुद्धा आहे. हे बघा ऊस वगैरे मस्त, हा ऊस आला आहे, खाता खाता पडलेला ऊस आहे हा सुद्धा. एरंडे झाड पडले खाली थोडंसं. हे बघा मस्त सावली घराच्या बाजूने. हे बघा शेवग्या झाडंसुद्धा आपण कलम लावले, हा कलमाचं झाड आहे, वाढेल तो, हे बिया लावले शेवग्या झाडाचे. हे बघा इथे एक सुद्धा आहे शेवग्या झाड, गुलमोहर आहे. हे बघा शेवग्या झाडंसुद्धा आहे त्याला कडेला. घराच्या पाठीमागून बॅक साईडला सुद्धा आपण लिंबाचं हे एक झाड आहे मोठं, मला पण नाव माहीत नाही याचं. छान आहे, लोकं सावली येते.
विहिरीला पाणी सध्या खूप आहे, त्याच्यामुळे आपण चांगलं पाण्याने झाडं जगू शकतो चांगले सध्या. आणि एकदा झाडं जगले तर त्याला टाईम लागत नाही, पाणी कमी पडलं तरी चालेल की आपण नंतर आपण कमी म्हणजे गॅप ठेवून पाणी देऊ शकतो झाडांना. हे बघा, आंबे झाड आपण आणलेले एक मागच्या, अजून एक वर्ष आलं नाही झाडांना, अजून 8-9 महिन्याला असू शकतो. खूप उंच झाड आहे जवळजवळ, हे माझ्यापेक्षा हाईटने उंच खूप आहे. हे झाड आपण एक एक हजारला एक आणलं होतं एक झाड. छान झाड, झाडाची क्वालिटी चांगली आहे, झाड टिकून आहे. हे आपण इथं लिंबाचं लावलं आहे, हे ईड लिंबू झाड आहे मोठे, ते जे त्याला वापरतात किडनी स्टोन वगैरे ते लिंबू वापरतात, मोठं लिंबू. ते सुद्धा एक पेरू झाड आलं आहे. हे सगळं मिठूच्या झाडाचे, मिठूचे पराक्रम आहे सगळे झाडांचे. मिठूने जे पेरू खाल्लेले असतात ते आपण फेकतो इकडे तिकडं. इथं सुद्धा आपण घराजवळ भेंडीचं झाड, गवार, गवारला गवारसुद्धा चांगले आले, गवार वगैरे लावले. गवार इथं एक आहे. हे शेपूचं झाड लावलं, पण ते शेपू काढले नाही, तर सध्या त्याचे शेपं झाले तयार. आणि खाली वांगेसुद्धा लावले आपण. वांग्याला फवारायचं अजून बाकी आहे, त्याच्यामुळे थोडं किडलेले वांगे पण काय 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 काढले आज. हे सुद्धा वांगे झाडं मस्त मोठमोठे आले, आता याला फवारायचं आज मस्त की. जवळजवळ आपण 2 सऱ्या म्हणजे जवळजवळ 2 लाईनमध्ये वांगे लावले आणि काही ठिकाणी गवारसुद्धा लावलेले आहे. आणि खालचे सगळे मिरच्या मिरच्या लावून ठेवल्या. मिरच्या पण यायच्या तळायच्या मिरच्या मोठ्या. हे बघा जवळजवळ वांग्याचे झाड सगळे दिसतील, वांगी, मिरच्या, हे गवार, गवार खूप गवार आले बघा. पाऊस पडला त्याच्यामुळे चांगली झाडं अजून जगतील, कारण नवीन नवीन झाडं लावले होते मी परत रिटर्न मिरच्यांचे जे वापरात आले ते मिरच्या इकडे लावून दिले आम्ही. हे सगळे वांग्याचे सेट आहे सगळे अख्खे. हे जवळजवळ मला वाटतं हप्ता हप्त्याला जवळजवळ एक एक पाटी म्हणजे जो 10-10 किलो वांगी निघू शकतात तेवढ्यांची कॅपॅसिटी झाडांची 2 सऱ्यामध्ये सुद्धा. आपण सध्याचे घरी वापरण्यापुरते किंवा बघू कोणाला घ्यायला लागले तर घेऊन जातील अशा हिशोबात वांगे लावले. गवार वगैरे खूप चांगले आलेले आहे. हे मिरच्या वगैरे लावल्या सगळ्या सऱ्या. मिरच्या छान आल्या एकदम. आता हे थोडं निंदायला पण लागतील, कचरा त्याच्यात आतलेला आतमध्ये आलेला. हे सगळ्या तळाच्या मिरच्या आहे मोठमोठ्या. एखादी मिरची मी दाखवतो तुम्हाला वाटलंच तर. तुम्हाला एखादी आपण बघू कोणत्या ह्याच्यात मिरच्या चांगल्या आहे का.
इथं पण छान आले मिरची, अजून छोट्या या, खूप मोठ्या होतील. वांगे बघू ना, वांगे कशाला अजून बाकी. बघा, ह्याच्यात दाखवतो मिरची. ही मला एक सापडली. ही बघा, ह्या तळ्याच्या मिरच्या जवळजवळ दिसतं. खूप मोठ्या मोठ्या मिरच्या होतील जवळजवळ. हे बघा, हे मिरची मस्त तळ्याची मिरच्या सगळ्या. हे बघा, तळ्याची मिरच्या मस्त, खूप मोठं होतील अजून ते. हातभर आहे तरी छोटं. अशा आपण जवळजवळ खूप 3-4 सऱ्या लावल्या मिरच्यांच्या या सरळ लाईनशीर. ह्याच्या भरपूर मिरच्या होऊ शकतात. 4-5 किलो मिरच्या तर आरामात येतील, म्हणजे लाईनशी तोडत गेलं तर आरामात 2-3 महिन्यात. आपण भाजीला वापरतो अशा मिरच्या आधूनमधून, पण हे सगळ्या मोठ्या मोठ्या मिरच्या आहेत तळ्याच्याच. वांगे कीड लागलेली काय काय ठिकाणी. आता आपल्याला फवारा आणायचा आहे त्याचा. गवार पण खूप छान आहे बघा ना. गवार ह्या जे आहे सगळ्या गावठी गवार आहे. हे सगळं गावठी गवार येत आहे आणि खरं गावठी गवारचीच मजा, भाजी चांगली लागते. हे बघा, सगळं गावठी गवार आहे. गवारची भाजी गावठी गवारची छान लागते. भेंडीसुद्धा छान आली. इथं भेंड्या आहे काय काय ठिकाणी. हे बघा, हे गावठी भेंडी आहे. हे काटेरी भेंडी असतात. हे वेगळ्या भेंड्या असतात थोडं काटेरी म्हणजे जे लाळ वगैरे बनवतात, पातळ भाजी वगैरे. गावठी भेंड्यांना भेंड्या कमी येतात, जास्त येत नाही लवकर. आणि जे आपल्या मुंबईला मार्केटमध्ये शक्यतो असतात ते भेंड्या, ते खूप येतात झाडांना, ते लवकर येतात पटपट. पण या काटेरी भेंड्या थोडा गावठी बोलतो यांना, ह्या थोडा चवीला वेगळ्या असतात एकदम. हे काय सगळं भेंड्यांची झाड आहे सगळे लाईनचे अख्खे. वांगीसुद्धा आहे काय काय ठिकाणी, अजून बारीक वांगे. हा बघा वांग बारीक, अजून वांगा बारीकच आहे. थोडं फवारलं तर अजून फरक पडेल. हे वांग हात लावू शकत नाही जरा झाडांना, पानांना, कारण काटे असतात तसे. आणि त्याचा काटा एकदम बेकार असतो वांग्याचा. हे बारीक बारीक भेंडीवर राहिले.
ह्याच्याखाली आपण शेंगा दिल्या काल काढलेल्या उपटलेल्या, पण बरेच शेंगा बाकी काढायच्या. ते चिकू झाड आहे मस्त आहे, पेरूचं, पोपटाचं पेरू आमच्या त्याचं झाड आहे, फुलांची झाडं मस्त आहे की. फुलं वगैरे मस्त छान एकदम गुलाबाची फुलं घरासमोरच आहे. हे बघा, लाल फुलं मस्त छान छान बरे बरे. आंब्याचं आहे, मिरच्या पण इथं आहे. हे फणसाचं झाड आहे. हे जवळजवळ आणले तेव्हा 1-1.5 फुटाचंच होतं, आता जवळजवळ माझ्यापेक्षा हाईटला आलं आहे, माझ्या हाईटला जवळजवळ एवढं हाईटला आलं उंच फणसाचं झाड आहे. इथं वाळू वगैरे, ही कशी जागा मुरमाची असल्यामुळे इथं फणस चांगला वाढू शकते. हे पपई झाड आहे जवळ घराजवळच आले. इथे सुद्धा पेरू झाडं आले, हे सगळे मिठूचे पराक्रम आहे सगळे. हे पेरू झाड आहे. हे डाळिंबाचं झाडसुद्धा मिठूमुळे आलं आहे, चांगलं मोठं होतं आहे. इथं एक पेरू आला आहे, इथे पेरू झाड आहे. यात पण जेवढे शेंगा काढल्या आपण त्या शेंगा सगळ्या. तिकडं काय आहे, इकडं आहे, जवळजवळ 2-1 पोती निघू शकते, अजून पण भरपूर बाकी काढायचे. मस्त शेंगा आल्या याला, वाळत घातल्या आपण सध्या. दा इकडं वाळलं, तिथं वाळतवलं आहे, परत त्या टपामध्ये पण आहे. आणि अजून बरेचसे काढायचे बाकी, जवळजवळ 30-40% अजून तरी बाकी काढायचे. 2 पोते होतीलच. हे याचं झाड आहे, कसलं बडीशेपा झाड आहे. हे आमची किचन साईड आहे घराची, आणि याला बडीशेप मस्त आले. आपण शाळेत खायचो ते बडीशेप तसेच आहे. काय घराजवळ टमाटे पण आले चांगले मस्त. हे बघा टमाटे पण, जे काय सगळं आपल्या घरी घरचेच फळांचं म्हणजे भाजीपाल्याचाच वापर करतो आपण, भाजी करण्यात वापर करतो याचा. टमाटे आले छान.
तिकडं भोपळा येतो आतमधून. आता परत त्याला चांगलं पाणी घातल्यावर चांगलं भोपळा येतील परत. वेले भोपळ्याचे या. हे आंबे झाड मस्त. आपण जवळजवळ हे 30-35 हजाराचे आंबे झाड आणलेले जवळजवळ. नारळाचे, आंब्याचे, चिकूचे वगैरे सगळे लावले आपण मस्त घराच्या चारी बाजूने. आणि आता हाच प्लॅन करतो आपण अशा मध्ये मध्ये ते डाळिंबाचे झाडं वगैरे लावून ठेवू लाईनशीर. मध्ये मध्ये डाळिंब झाड लावले म्हणजे कसं जरा एक चांगला शो पण दिसेल आणि फळंसुद्धा येतील. हे बघा, हातापेक्षा खूप उंचावर गेले झाडं. दिदी, दिदा, आ काय हे आंबे झाड खूप उंच गेले, हाता खूप उंच, हातापेक्षा उंच आहे. आणले तेव्हा एवढं नव्हते, पण त्याची आपण काळजी घेते झाडांची चांगली. एका खालीसुद्धा पपई आली आहे. आंब्याचे एक नवीन लावले मी, कोय लावली होती त्याचं एक आहे. हे बाकी कलमी झाडं सगळे. एरंड्याचे वगैरे झाडं इथं आले काय काय ठिकाणी. बघा, आंबे झाड मस्त लावले लाईनशीरमध्ये, चांगले मोठे मोठे. अजून 2-3 वर्षात एवढं भारी वाटेल ना घर. घर म्हणजे घराच्या आजूबाजूचा परिसर खूप छान वाटेल बघून जा, आंब्यांचा वगैरे. आणि जेव्हा याला मी जेव्हा आणले झाडं त्याच्या जवळजवळ 4-5 महिन्यातच, म्हणजे तेव्हा कोणता महिना होता, जवळजवळ वाटतं नोव्हेंबरचा महिना होता. आणि एप्रिल महिन्यातच एवढे झाडांना मोहर आलेला की फळं खूप आले, तेव्हा आम्ही काढून टाकले सगळे, कारण झाड नवीन नवीन होतं, वाकायला नको जास्त वजनाने, म्हणून आपण लवकर लवकर लगेच काढले. हे पिवळं नारळ आहे. वजन वाढलं कसं झाडाची हाईट वाढत नाही नंतर, किंवा त्याला वजन जास्त वाढतं त्याच्यावर, त्याच्या वयाच्या मानाने. पण खूप छान म्हणजे लय उंच आले झाडं हे जवळजवळ त्याच्या मानाने एका वर्षातच. झाडांची क्वालिटी खूप छान आहे. सिन्नर तालुक्यातच हे आहे दुकान त्याचं, नर्सरी. हे थोडं झाड कमी आहे तिथलं झाड, म्हणजे जरा सुकून गेलं तर आपण परत त्याला जीवन दिलं नवीन. हे बघा, चिकूच झाड आहे मस्त, त्याला फुलं वगैरे खूप छान आले बघा. हे फुलं आले, याला फळं येतील लवकरच. मस्त छान आहे सावली वगैरे. घराच्या चारी बाजूने मस्त आपण झाडं लावले. आता हेच चालले आपलं की फळं वाजून लावा. हे मसाल्याचं झाड आहे, मसाल्याचं पानं भाजी मी वापरतो आपण भातात वगैरे. हे नारळ लावले मस्त मध्ये मध्ये. आंब्याचं झाड हे सुद्धा आपण वाळलेलं नारळ, म्हणजे झाड पूर्ण संपून घेतलं झाड, परत त्याला जीवन दिलं आपण नवीन, त्याला गिरू वगैरे लावला. झाडांची काळजी घेतली तर झाडं चांगले होतात. माणसाप्रमाणे त्यांना सुद्धा काळजी घ्यायला लागते, आणि लहान पोराची घेतो तशी, मग ते काय चांगलेच राहतात, जगतात, फळं देतात. नसं घरासमोर झाड लावायचं लावलं आणि त्याची काळजी नाही घेतली मग ते झाड राहत नाही शकतो.
या नारळाचे हे सुद्धा झाड गेलं जवळजवळ, कारण या साईडून किडा लागावा झाडांना. हे शेंगा आपण काल काढल्या सगळ्या, खूप उपटून ठेवल्या सगळ्या चारी बाजूने. आता हे आज तोडायचं आहे आणि याच्यानंतर परत आपण दुसरं काही लावायचं चाललं आहे प्लॅन, भाजी वगैरे लावायचा प्लॅन करतो आहे, भेंड्या वगैरे किंवा वांगी जास्तीत जास्त. हे बघा मस्त आपण घराच्या चारी बाजूने लावलं आहे. हे बघा एवढं बाकी अजून तसं शेंगा काढायचे बाकी, याच्यात गबाळ भरपूर आलं. आता हे एकदा रोट्या मारल्या ना सगळं निघून जाईल. हे बघा शेंगा अजून बाकी भरपूर काढायच्या. एवढं तोडायचे बाकी अजून, तिकडं सुद्धा बाकी 30-40% अजून शेंगा देऊन निघतील. त्या पण मग अशी रोपं लावले होते त्याच्यात बाकी रोप तो उपटून आणले आपण झाडाचे, वावरातले झाडं. हे आता हे लावून देऊ आपण चांगले मस्त की असेच याच पद्धतीने माती वगैरे लावून. चला भेटूया. आणि मी इथून पुढे असे नक्की व्हिडिओ अजून चांगला टाकायचा प्रयत्न करेन, पण तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा, जेणेकरून मी अजून जास्तीत जास्त व्हिडिओ टाकू शकतो. गावाच्या पद्धती जे आपण जगतो नेहमी नॅचरल निसर्गात, तेच आपण व्हिडिओमध्ये दाखवायचा प्रयत्न करतो आहे.